धामणगाव बढे या ठिकाणी आठवडी बाजारात साचलेल्या पाण्याची व्यवस्था लावून ग्राहकांना उभे राहता येईल यासाठी ग्रामपंचायतकडून मुरूम टाकून द्यावा अशी मागणी शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी केली आहे. मोताळा तालुक्यातील धामणगाव बढे हे सर्वात मोठे गाव असून या ठिकाणी दर बुधवारी आठवडी बाजार भरतो आणि यामुळे ग्रामपंचायतला लाखो रुपयांचा फायदा होतो. तरी देखील दरवर्षी पावसाळ्यात या ठिकाणी पाणी साचून व्यापारी आणि शेतकऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागतो. या समस्येकडे ग्रामपंचायतने लक्ष देऊन बाजार गल्लीत मुरूम टाकून द्यावा अशी मागणी शेतकरी आणि व्यापाऱ्यांकडून होत आहे.
आम्ही याठी पन्नास रुपये बैठक देतो हो, ते याठी ते गा पाणी आहे, ते पाणीचं ग्रामपंचायतवाले काय कारवाई नाही करू राहिले, आम्हाला तकलीफ होऊ राहिले वो, ते लोक बी काही नाही म्हणून राहिले. मी एकटा म्हणतो ते याच्यावर कारवाई करा तुम्ही, ग्रामपंचायत लोकांना सांगू राहिलो मी.
आम्हाला सुविधा पाहिजे ये सडकची.
बैठक बैठक
हा जरा गारा झाला ना, आटून तोटून रोड ना चालता येत नाही आम्हाला.
आठवडी बाजार धामणगाव बढे पाण्याची समस्या असल्यामुळे याच्यावर ग्रामपंचायतनं काही ना काही तोडगा काढावा.
आणि हे जे मेन गल्लीत जे पाणी व्यव तुंबलेलं आहे त्यावर काय?
मेन गल्लीमध्ये जे पाणी वाहते आहे तिच्यावर काही ना काही मुरूम टाकून भरती करून द्यावा, बाजाराची व्यवस्था चांगली करून द्यावी.
प्रतिनिधी Rahim Shaikh, N T V news Marathi, Motala, Buldhana.